नमस्कार, राजश्रीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भज्याची भाजी बनवणार आहोत. तर आपल्याकडे भाजीला जर काही नसेल तर आपण झणझणीत अशी भज्याची भाजी बनवू शकता. त्याच त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर नवीन काहीतरी म्हणून आज आपण भज्याची भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कांदा भाजून घेऊ. मी एक इथं कांदा घेतलेला आहे, तो उभ्या आकाराचा असं वाटण तयार करण्यासाठी. त्याला लालसर कलर येईपर्यंत छान असं कांद्याला आपण भाजून घेऊ. तर आपला कांदा लालसर झालेला आहे. तर आता आपण यामध्ये खिसलेलं खोबरं टाकू. एक वाटी घेतलेलं आहे मी, ते पण थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्येच आपण अद्रक आणि लसूण, मी अद्रकचे दोन तीन तुकडे आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घेऊ आणि थोडंसं याला भाजून घेऊ. अशा प्रकारे वाटण करून भाजी केल्यानंतर एकदम चविष्ट अशी भाजी बनते. तर अशा प्रकारे आपलं हे भाजून झालेलं आहे, आपण ते काढून घेऊ. आता मी ते कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तर आता आपण वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते यामध्ये टाकून घेऊ. मी थोडंसं पाणी टाकून बारीक असं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपण याला छान असं परतून घ्यायचं. तर अशा प्रकारे याचा थोडासा कलर बदललेला आहे. आता आपण यामध्ये मी ते दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. तुम्ही बाजरीचे पीठ नसेल तर या त्याच्याऐवजी चना डाळीचे पीठ पण वापरू शकता. याने भाजी आळून येते. आता आपण यामध्ये घेतलेले मसाले टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट टाकून घेत आहे, हे जास्त तिखट नाही. त्यानंतर मी इथं घरचा काळा मसाला घेतलेला आहे, ते पण टाकून घेऊ एक चमचा. आणि थोडासा मटण मसाला घेतलेला आहे, ते पण टाकून घेऊ आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ.
तर अशा प्रकारे आपलं हे वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. गरम पाणी टाकायचं म्हणजे कलर छान येतो. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला पाच मिनिटं उकळी काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपले पाच मिनिटं झालेले आहेत, भाजीला चांगली उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये आपण भजे टाकून घेऊ. तर बघा किती मस्त असा भाजीला कलर आलेला आहे आणि दिसायला पण खूप मस्त अशी दिसायली आहे भाजी. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे, झणझणीत अशी भज्याची भाजी आपली तयार आहे. तर आता आपण हे, हे भाजी एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. जे भाजी खाणार नाहीत ते पण ब-, खूप आवडीने ही भाजी खाता, खातील. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी चुरून खायला एकदम मस्त अशी लागते. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की भज्याची भाजी करून पहा. कशी झाली भज्याची भाजी ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.